शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना दिलासा, पीक कर्ज वसुलीसाठी दिली स्थगिती. काय हे सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्या चॅनलवरती तुम्हाला असाच नवनवीन व्हिडिओ भेटत राहणार आहे. दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे, कारण राज्यातील पीक कर्ज वसुलीसाठी महसूल विभागाकडून स्थगिती दिली आहे. दुष्काळ आणि दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित केलेल्या चाळीस तालुक्यामध्ये तसेच इतर तालुक्यामधील एक हजार एकवीस महसुली मंडळामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आला होता. आता या भागातील पीक कर्ज वसुलीसाठी स्थगिती देण्याचा निर्णय घेण्यात आला. राज्यात आधी झालेल्या अतिवृष्टीमुळे आणि त्यानंतर उद्भवलेल्या दुष्काळ सदृश परिस्थितीमुळे राज्यातील चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आला होता.
आहे.
त्याचप्रमाणे ज्या महसूल मंडळामध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये सरासरी पर्जन्याच्या पंच्याहत्तर टक्केपेक्षा कमी पाऊस झाला त्या भागामध्ये दुष्काळ जाहीर केला गेला. तसेच आता या दुष्काळी भागामध्ये उपाययोजना आणि सवलती लागू करण्याचे देखील निर्देश देण्यात आले आहे.